नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रेम म्हणजे नेमकं काय हे समजावून सांगणारा अतिशय सुंदर लेख. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रेम म्हणजे, मला माझ्या मित्राने विचारले की प्रेम म्हणजे नेमके काय? मी त्याला सांगितले की कितीही जवळ जाणार असेल तरी गाडी सावकाश चालव आणि पोचल्यावर फोन कर असे आईचे काळजीचे बोल म्हणजे प्रेम. दिवाळीला स्वतःसाठी साधे कपडे न घेता मुलामुलींसाठी त्यांच्या पसंतीचे महागातले जीन्स आणि कपडे घेणारे बाबा म्हणजे प्रेम. कितीही मस्ती केली व रात्री लेट झाले तरी आई बाबांना न सांगता हळूच दार उघडणारे आजी आजोबा म्हणजे प्रेम. कितीही वाद झाले तरी जेवलास का अशी विचारणारी बहीण म्हणजे प्रेम. पगार कितीही कमी असेल तरी दिवाळीत भाऊबीजला बहिणीच्या पसंतीचे घड्याळ घेणारा भाऊ म्हणजे प्रेम. आणि या सर्वांची काळजी घेऊन स्वतःची काळजी न करता सकाळी पहाटे उठून जेवणाचा डबा बनवणारी बायको म्हणजे प्रेम. कुणाचा रिप्लाय येवो अगर न येवो तरीही नियमितपणे एस एम एस पाठवीत राहणारा मित्र म्हणजे प्रेम. आवडलं तर जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.